एका दाट जंगलात एक साधं गाढव राहत होतं. त्याचं नाव गण्या होतं. गण्या रोज पहाटे उठून जंगलातील प्राण्यांसाठी काम करत असे. पाणी आणणं, लाकूड गोळा करणं आणि गवत नेणं. तो साधा होता, पण त्याचं मन मोठं होतं. त्याच जंगलात एक वाघ राहायचा. नाव शेरू. शेरू बलवान, गर्जणारा आणि थोडा अभिमानी होता. त्याला वाटायचं की जंगलात माझ्यापेक्षा मोठं कोणी नाही. बाकी प्राणी त्याच्यापासून घाबरायचे, पण गाढव मात्र शांतपणे त्याच्याशी बोलत असे. एकदा गण्या नदीकाठी पाणी पीत होता. तेवढ्यात वाघ शेरू आला आणि मोठ्याने गरजला, "अरे गाढवा, हे माझं ठिकाण आहे, इथून निघ." गण्या शांतपणे म्हणाला, "वाघा, पाणी हे कुणाचं नसतं, हे सगळ्यांसाठी आहे." वाघाला त्याचं उत्तर ऐकून राग आला. तो गुरगुरत म्हणाला, "अरे, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी असं बोलायची?" पण गाढव काहीच बोललं नाही. तो शांतपणे पाणी प्यायला आणि निघून गेला. त्या दिवसापासून वाघाला तो शांतपणा खूप खटकायला लागला. हा गाढव माझ्यापासून घाबरत नाही, याचं काहीतरी करावं लागेल, असं तो विचार करू लागला. काही दिवसांनी जंगलात सुंदर इंद्रधनुष्य दिसलं. गण्या म्हणाला, "बघ वाघा, किती सुंदर हिरवा आभाळ झालंय." वाघ हसून म्हणाला, "अरे बावळटा, आभाळ निळं असतं, हिरवं नाही." गण्या ठामपणे म्हणाला, "नाही, हिरवं आहे." आणि मग दोघांमध्ये वाद सुरू झाला. गाढव आपलं सांगत राहिला आणि वाघ आपलं सिद्ध करत राहिला. शेवटी वाघ रागाने म्हणाला, "चल, आपण सिंहराजांकडे जाऊ. ते ठरवतील कोण बरोबर." दोघे सिंहराजांकडे गेले. सिंहराज त्यांच्या सिंहासनावर बसलेले होते. सगळं जंगल तिथं जमलं होतं. वाघ म्हणाला, "महाराज, हे गाढव म्हणतं की आभाळ हिरवा आहे. तुम्हीच सांगा, खरं कोण?" सिंह शांतपणे दोघांकडे पाहिले आणि म्हणाले, "गाढव बरोबर आहे, आभाळ हिरवं आहे." हे ऐकून सगळे प्राणी थक्क झाले. वाघ तर एकदम रागाने उफाळून आला, "महाराज, तुम्ही असं कसं म्हणालात?" सिंह शांत स्वरात म्हणाले, "वाघा, तुला शिक्षा आहे, 3 दिवस मौन बाळगायचं, कोणाशीही बोलायचं नाही." वाघाला फार वाईट वाटलं. तो निराश होऊन जंगलात फिरत राहिला. त्याला सतत एकच विचार त्रास देत होता, मी सत्य सांगितलं तरीही मला शिक्षा का? 3 दिवसानंतर तो पुन्हा सिंहाजवळ आला आणि विचारलं, "महाराज, मी चुकीचं काय केलं? मी तर खरं सांगितलं होतं."
सिंह हसून म्हणाले, "वाघा, तू चुकीचं काही बोलला नाहीस. तू फक्त चुकीच्या व्यक्तीशी वाद घातलास. काही लोक सत्य ऐकायला नाही, तर स्वतःचं म्हणणं जिंकायला वाद घालतात. शहाणपण म्हणजे नेहमी बरोबर असणं नाही, तर कधी शांत राहावं हे ओळखणं आहे." वाघाच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला सिंहाचं म्हणणं मनापासून पटलं. तो गण्याजवळ गेला आणि म्हणाला, "वाघा, तू माझ्यापेक्षा शहाणा निघालास. मी रागात चुकीचं वागलो." गण्या हसला आणि म्हणाला, "वाघा, आपण सगळेच शिकतो ना? शांतता हीच खरी ताकद आहे." दोघे एकत्र चालायला लागले. जंगल पुन्हा आनंदाने भरून गेलं. सत्य सिद्ध करण्यासाठी वाद घालण्याची गरज नसते. शांतता आणि संयम हाच खरा शहाणपण आहे. वाद जिंकून काहीच मिळत नाही, पण मनशांती हरवते.